काल बसने घ्यावा नाही तर.
Hello hello.
हो, ते सायलेन्सर मोड सायलेन्सर मोड नाही दादा, सायलेन्सर मोड
थांब रे भाऊ, थांब रे, थांब ना, ती बॅटरी खाली पाडी घेशील. हा.
तेवढं काय नाही, दोघं जण उभे तर ते सगळं
मग.
काहीतरी.
मार्केटच्या मानात शेतकरी का आवकीच्या मानात. सर्वांना नमस्कार. खरं तर कांद्याचे बाजारभाव आजचे आणि 1/12/2024 चे यामधलं अंतर तुम्हाला जर कळालं असेल तर मला फोन करण्यात मजा आहे. 1/12/2024 ला काय बाजारभाव होते? मी एका महिन्याचाच विचारतो, अजून 12वा महिना आपण क्रॉस नाही केलाय, नव्या वर्षाला सुरुवात व्हायची आहे. 5300 रुपये हायेस्ट होता त्या दिवसाचा चांदवड बाजार, 5300 रुपये. आणि आजचा हायेस्ट काय इथला? आजचा 12-15 रुपये हायेस्ट आहे. 53 रुपये आणि 12 रुपये एवढं डिस्टन्स कशामुळे तुटलं, एवढं अंतर कशामुळे कमी झालं, याची खातरजमा करण्याची पद्धत जर शेतकऱ्यामध्ये नसेल तर त्याला कांदा लावायचं बंद केलं पाहिजे. माझ्यासारख्याला फोन लावून काय होणार नाहीये. तुमचं जे बळ आहे ते माझंच बळ आहे, काही वेगळा नाही. माझ्या हाताला वेगळे पंख नाहीये, माझ्यामध्ये फार मोठे बाहू आहेत, ते बाहू लगेच आता तुम्हाला तारून येतील अशातलाही भाग नाहीये. शेतकरी म्हणून भूमिका घेण्याची आपली प्रवृत्ती संपली आहे आणि त्यामुळं कळत न कळत आम्ही नोव्हेंबरच्या निवडणुकांमध्ये प्रचारामध्ये सांगत होतो, मी ओरडून ओरडून सांगत होतो की तुम्ही लाल कांद्यासाठी NCCF आणि नाफेडला तुम्हीच दिलेले तुमचे कागदपत्र, तुमचं बँकेचं पासबुक, त्याच्यात कदाचित कमिशन म्हणून तुम्हाला 20,000 रुपये मिळाले असतील, पण येणाऱ्या कालखंडामध्ये त्याच लाल कांद्याच्या जीवावर ते उन्हाळ कांद्याचं कमिशन 2 लाखाला बसलं नाही तर मला त्या ठिकाणी ती भीती वाटत होती, ती खरी ठरली.
मला नाही नाही.
काय झालं, यांनी दिल्लीच्या बातम्या आहेत आपल्याकडे, यांनी 30 आणि 40 रुपयाला पहिल्यांदा स्टॉल्स लावले दिल्लीमध्ये, चेन्नईमध्ये, कोलकात्यामध्ये, आणि ते स्टॉल्स तिथं 30-40 रुपये विकत होते. त्या कांद्याची गुणवत्ता कशी होती माहिती आहे? तुम्ही त्याला खादड म्हणता, तुम्ही त्याला गोल्टी म्हणता, तुम्ही त्याला 2 नंबर 3 नंबरचा माल म्हणतात. तो कांदा तिथं विकायला ठेवला. तिथं 30-40 रुपयाने कांदा विकायला ठेवल्यावर या बाजारात काय उचल येईल का, उचल येईल का खाली जाईल? सांगा ना जरा, पटतंय का तुम्हाला हे? बरं, बाजार भाव पडलेत मान्य आहे का? इकडं खरं पडलेत का बाजार भाव? उगाच इथं भाषण ठोकायला नाही आलोय, तुम्ही मला फोन केलेत म्हणून आलोय. बाजार भाव पडलेत का? सगळ्यांची भूमिका आहेत का बाजार भाव पडले? कशामुळे पडलेत जाणून घ्यायचं आहे का तुम्हाला? माहिती आहे का? माहिती असेल तर विषय मला सांगायला लावू नका, पण माहिती नसेल तर जाणून घ्या. दिल्लीच्या निवडणुका फेब्रुवारीमध्ये आहे. कधी आहे?
आणि फेब्रुवारीच्या निवडणुकांसाठी हे व्यवस्थापन कौशल्य आहे यांच्याकडे, सगळ्या यांच्याकडे. केंद्र सरकारची सिस्टम आहे, राज्य सरकारची सरकार यांची आहे, पण तुम्ही त्यांचे आहात का हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. तुम्ही त्यांचे इतके आहात, इतक्या प्रचंड बहुमतानं त्यांना तुम्ही इतकं बळ दिलंय, तर तुम्हाला त्यांचं काम नाहीये का बळ द्यायचं? साधी निवेदनं देण्याची भूमिका नागरिकाची असली पाहिजे. आमदारच जर निवेदनं देत सुटले तर भांडायचं कोणी? हा प्रश्न विचारायला नको तुम्ही. या 25-30 आमदारांनी जर खऱ्या अर्थानं रणकंदन माजवलं तर किमान 20% निर्यात शुल्क कधीच बाजूला झालं असतं. 20% निर्यात शुल्कामुळे किती नुकसान होत आहे, तितकंच नुकसान नाफेड आणि NCCFच्या भूमिकेमुळे होतं. आगामी काळात तुम्हाला नाफेड NCCFचा कारभार तुम्हाला थांबवावा लागेल, ते थांबवायला तयार नाहीये. तुम्हाला चालू द्यायचंय का असाच कारभार? काय केलं माहिती? निर्यात शुल्कामुळे किती नुकसान होत आहे, तितकंच नुकसान नाफेड आणि NCCFच्या भूमिकेमुळे होत आहे. आगामी काळात तुम्हाला नाफेड NCCFचा कारभार तुम्हाला थांबवावा लागेल, ते थांबवायला तयार नाहीये. तुम्हाला चालू द्यायचंय का असाच कारभार? काय केलं माहिती आहे? इथं कोणी व्यापारी वर्ग असेल साहेब, मुंबईपर्यंत रिकाम्या ट्रका गेल्या, मुंबईपर्यंत रिकाम्या ट्रक गेल्या आणि असं भासवलं की नाफेडनं मुंबईला माल पाठवला. अगदी दिल्लीपर्यंत रिकाम्या ट्रक जात आहे, जेणेकरून सिस्टमवर असं कळालं पाहिजे का तिथं 16-16, 17-17 टन, 20-20 टन एका एका स्टॉलवर माल उतरवला जातोय, रिकाम्या ट्रकमधून माल उतरवला जातोय. विक्रम वेताळाची लढाई चालू झाली आहे, तुम्हाला कळत नाहीये. त्या वेताळावरती तुम्हाला विक्रम म्हणून जर राज्य करता नाही आलं तर मात्र काहीच नाही. जर या बाजारभावासंदर्भात असंच चालत राहिलं तर ठरवून घ्या, मेथी शेपू करा, कारण 20-22 दिवसात काय त्याचं क्लिअर कळून जातं. 8-8, 6-6 महिने माल सांभाळायचे आणि अशा पद्धतीनं त्याचे मातीमोल होणार असेल तर ते लावले नाही तेच बरं. तुम्ही म्हणाला डायरेक्ट अशाच पद्धतीनं, मग जर तुम्हाला मायनस शेती करायची असेल तर करा बुवा. या कालखंडामध्ये तुम्हाला तुमच्या लोकप्रतिनिधीकडे घरी जाऊन मागता आलं पाहिजे. काय मागता आलं पाहिजे? हे बाबा बाकीचं सोड, आत्ता या मिनिटाला आमच्या खिशाला फटका बसतोय. बसतोय का तुमच्या खिशाला फटका? मागच्या नाही बसत आहे वाटतं. बघा, मी माझ्याकडे राजकारणी म्हणून बघत असाल तर विषय सोडून द्या. एक निवडणूक लढवली म्हणून मी परिपूर्ण राजकारणी झालो अशातला भाग नाहीये. पण खऱ्या अर्थाने हीच तळमळ मी बोलून दाखवत होतो, प्रत्येकाच्या गावखेड्यामध्ये हेच बोलत होतो की या पिका पाण्याच्या प्रश्नासंदर्भात, बाजारभावाच्या प्रश्नासंदर्भात एखादा आवाज बुलंद करता आला पाहिजे, तो होण्याची क्षमता आमच्यात होती. आम्ही लढाई परिपूर्ण लढलो, अपयश आला तो भाग वेगळा आहे, पण आज ज्यांच्या हातात ही कारभार दिलाय त्यांच्या दारात जाऊन तुम्हाला सांगता आलं पाहिजे. याचसाठी आम्ही तुम्हाला प्रतिनिधी म्हणून तिथं पाठवलं. उगाच भविष्यातले 20 वर्षाचे स्वप्न दाखवण्यात मजा नाहीये. आता या 20 तासामध्ये आमच्यासाठी तुम्ही काहीतरी करू शकता आणि ते करणं म्हणजे 20% निर्यात शुल्क तुम्ही कमी करा.
जर ही भूमिका त्यांना तुम्हाला पटवता आली तर त्याच्यातनं काहीतरी आउटपुट निघेल. ती पटवण्यासाठी असलेले संबंध वापरा ना. तुम्ही वापरणार आहात की नाही ते संबंध? तुम्ही जसं एखाद्या मुलाच्या नोकरीच्या संदर्भामध्ये पुढाऱ्याच्या जवळ जाताना तितकं जवळ तुम्हाला जाता आलं पाहिजे. आपलेच आहेत निवडून गेलेले, आपलेच आहेत ते आपले, पण त्यांच्यातलं जिवंत करा. तुम्हाला ते जिवंत करता आलं तर खऱ्या अर्थानं आंदोलन तुमचं यशस्वी होईल. नाही तर चांदवड, उमराणा, पिंपळगाव या हायवेवरच्या बाजारपेठा आहेत. या हायवेवरच्या बाजारपेठांना मी रस्ता रोकोच्या विरोधातला माणूस आहे, पण मला जवळपास ज्या दिवसापासून 20 रुपयाच्या आत बाजार आले त्या दिवसापासून जिल्हाभरातनं फोन येत आहेत, मेसेजेस येत आहेत, पण त्या ठिकाणी मन होत नाही रस्ता रोको करण्याचं. कारण रस्ता आपला अडवला दिल्लीनं आणि रस्ता रोको करायचा इथल्या ग्रामीण भागातल्याच लोकांचा, हे पटत नाही. पण जर करायचंच असेल फायनल केलं पाहिजे आणि ते फायनलसाठी हे तीनही गावं एकाच दिवशी मोठ्या संख्येनं त्या रस्त्यावर आले पाहिजे, तर खऱ्या अर्थाने त्यांना जाग येईल. येऊ शकता एका वेळी एकाच जागी एकाच संख्येनं एवढ्या मोठ्या रस्त्यावर संख्येने येऊ शकता तुम्ही? तुम्हाला निवडणुकीत जसं तुम्ही पटवता ना की बाबा त्यांलेच मध्ये कोणले आपलाशे आपल्याले मध्ये, तसं तुम्हाला पटवता आलं पाहिजे की बाबा आपला बाजार भाव आहे, हे लोक सुधरत नाहीये, निवेदन देऊन ऐकत नाहीये, तर एक दिवस रस्त्यावर यायचंय, तू येशील माझ्या सोबतीला, हे तुमच्या सवंगड्याला तुम्हाला पटवता आलं पाहिजे, तो दिवस ठरवता आला पाहिजे.
हॅलो, कुठे न्यायचं मग? ते डायरेक्ट जोडावं लागेल ढाबर ते आपल्या गाडीला पण सेकंड ढाबर आहे.
कारण तुम्ही म्हणजे सरकार आहे याची जाणीव तुम्हाला झाली पाहिजे आणि तुम्हीच ते निर्यात शुल्क कमी करू शकता आणि तुम्हालाच रस्त्यावर यायचंय.
बरं, चांगली ट्रॉली आहे ना?
ते करण्यासाठीचा दिवस ठरवला तर त्यावेळेस तुम्ही आले पाहिजे. गावखेड्यात वारं पेटलं पाहिजे की नाही आमचं निर्यात शुल्क तुम्हाला कमीच करावं लागेल आणि ते करूनही बाजारभावात सुधारणा नाही झाली तरी कटिबद्ध राहावं लागेल. RR पाटलांच्या मुलानं ज्यावेळेस त्या ठिकाणी सांगलीतला द्राक्षाचा प्रश्न मांडला, तळपायाची आग मस्तकाला जात होती. माझ्या शेतकऱ्याचा कांद्याचा प्रश्न मांडायला तिथं कोणी नाही. बच्चू भाऊने एका मेसेजवर मांडला असता, संधी दिली असती आम्हाला, आक्रंदन करून दाखवलं असतं शेतकऱ्याचं काय असतं. दिल्लीत असतो आम्ही आता, दिल्लीत असतो, दाखवून दिलं असतं शेतकऱ्याचा राग काय असतो आणि तो राग कशा पद्धतीनं व्यक्त करावा लागतो. व्यक्त नाही केला तर इथं मात्र आज कुठंतरी षंडत्वाची भावना निर्माण झाली की आमची मर्दुमकी गाजवायला, शेतकऱ्याची मर्दुमकी गाजवायला माझ्याच असलेल्या बांधवांनी मला.